नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला आले भाव तर सांगणारच आहे, त्यानंतर बरेच शेतकऱ्यांना आले पिकामध्ये काही आता नगदी पीक लावायचं असेल तर तुम्ही हे जे पीक आहे हे लावू शकता. तुमच्याकडे मुबलक पाणी असेल तर, किंवा तुम्हाला बेवड बदलायचं असेल तरीसुद्धा तुम्ही हे पीक लावू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तर जाणून घेऊया आजचे वाले बाजारभाव जे आहे तर काय झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या या हप्त्यामध्ये भाव जे ते रिवर्स चाललेले आहेत. तर आज रोजी 2 रुपयांनी भाव जे आहे ते कमी झालेले आहेत. म्हणजे 2-3 दिवसापूर्वी आपण भाव बघितले होते व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या, तर भाव जे आहे तर 45 रुपयापर्यंत, 47-48पर्यंत चालू होते. आणि आज रोजी जे आहे तर व्यापारी जे आहे तर एक 44 पर्यंत किंवा 46पर्यंतच मागतायत चांगल्यात चांगला माल. तर 2 रुपयांनी भाव माझ्याकडे सध्या कमी झालेले आहे आज रोजी. तुमच्याकडे काय भाव चालू आहे ते तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कमेंटद्वारे कळवता वेळेस तुमचं गावाचं नावसुद्धा मेन्शन करा की या गावामध्ये हे भाव चालले म्हणून. आवर्जून तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांनी जे आहे तर आपापला जे आहे तर भाव सांगायला पाहिजे, जेणेकरून त्याचा फायदा सगळ्याच शेतकरी मित्रांना होईल. तर हा झाला भावाचा अपडेट. आणि डागी तर माल जे आहे तर तुम्हाला माहीतच आहे, टोळ आणि डागी हा एकच भावामध्ये जातो, जसं की 1200 ते 1500 किंवा 1800 रुपयापर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी सांगत होतो की आपण जे तर आले पिकामध्ये ज्यावेळेस आपली आले पिकाची पात तुम्ही बघताय माघारी, जसं की आले पिकाची जी पात आहे ती पडण्यास सुरुवात झाली की त्यावेळेस आपण याच्यामध्ये हे बघताय तुम्ही, बघा आपण याच्यामध्ये 8005 या ऊसाची लागवड केली होती आणि लागवड करून आता 1 महिना होत आहे कंप्लीट, म्हणजे 1 महिन्या 5 दिवस झालेले आहे जवळजवळ. तर याच्यामध्ये एकदम मस्तपैकी हा ऊस जो आहे तर निघून आलेला आहे. फक्त अवघ्या 2 पाण्यावरती, लावता वेळेस एक पाणी दिलं होतं, त्यानंतर आपण लागवडीनंतर एक दुसरं पाणी जे आहे तर दिलेलं आहे 2 पाण्यामध्ये. आणि याला खत वगैरे काही टाकलेलं नाही आपण सध्या. तर बऱ्याच शेतकऱ्यांना जर अद्रक पिकामध्ये अद्रक काढून जर तुम्हाला जर ऊस लावायचा असेल तर तसं न करता तुम्ही डायरेक्ट बेडच्या नालीमध्ये ऊस कांडी पद्धतीने दाबून लावू शकता. तर याचा फायदा असा होतो शेतकरी मित्रांनो की आता नांगरटीचा आणि याचा खर्च आपला वाचणार आहे, रोट्याचा, बेडचा.
ते तर वाचणारच आहे, तेवढा खर्च आपण खतावर करणार आहे. म्हणजे जवळपास 5-7 हजार जे आपला खर्च होणार होता हे आणि नगदी जर आले अद्रक काढून जर लागवड करायची म्हटलं तर सध्या तुम्हाला जर आता भाव कमी झालेले आहेत, जर अजून ठेवायचा असेल तर ठेवून तुम्ही त्याच्या नालीमध्ये जे दिसतंय तुम्हाला या नालीमध्ये तुम्ही हे बघा, तुम्हाला दाखवतो अजून अशा प्रकारे जे आहे तर हे बघा ऊसाची उगवण झालेली आहे, अजून काय उगत आहे हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं एवढं की आपल्याला कोणत्याही पद्धतीने जे आहे तर आपला जो खर्च आहे तो शेतीतला कमी करण्याचा उद्देश आहे. त्या उद्देशाने तुम्हाला हे एक पद्धत जी आहे नवीन जसं सांगितलेली आहे तुम्हाला, बऱ्याच शेतकऱ्यांना जर आवडले तर तुम्ही नक्कीच हे करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडेल की आता तुम्ही लागवड तर करून दिली पण याची मशागत कशी होणार. तर विषय काय आहे शेतकरी मित्रांनो, मशागतीचा विषय असा आहे की हे वावर एकदम आता सध्या हे बेड आहेत साईडला, मग नालीमध्ये आपण 8005 या ऊसाची लागवड केलेली आहे. आता याला भर देण्यासाठी आपल्याला काही अडचण नाही, कारण ज्यावेळेस आपण अद्रक काढू त्यावेळेस आपोआप त्याला थोडीशी भर बसणार आहे. त्यानंतर हा बेडची माती जी आहे तर एकदम भुसभुशीत आहे, याला जास्त मशागत करायची काही आवश्यकता नाही. आणि त्याच्यामध्ये काय एकदा पॉवर टिलर हाणलं किंवा बैलाच्या सहाय्याने जरी आपण भर लावली तरी सहजरित्या हे बेडची माती जी आहे तर मोकळी असल्याकारणानं चांगली ऊसाची भर या ऊसाला लागणार आहे. आपण जो 5-6 हजार रुपये जो खर्च लागणार होता ट्रॅक्टरचा मजुरीचा, तोच त्याच्यामध्ये एक बेसल डोस होतो आपला या ऊसाला. म्हणजे असं करून तुम्ही तुमचे जे तर 5-7 हजार रुपये जे आहे तर वाचवू शकता. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की आता 0050 सोडलं तर काय होणार आहे. तसं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे की अजून ज्यांना अजून 1 ते 1.5 महिना, अजून 1 महिनासुद्धा जर ठेवायचे असेल तरच तुम्ही सोडा. ज्या शेतकऱ्यांना एक 5-7 दिवसात जर किंवा 8-10 दिवसातच तुम्हाला आले प्लॉट द्यायचा असेल तर तुम्ही 0050 सोडून फायदा नाही, कारण कमीत कमी एक 3-4 वेळेस तरी त्याचा आपण सोडलं गेलं पाहिजे. म्हणजे 8 ते 10 दिवसाला जरी म्हटलं तर एक महिन्यातून 3 वेळेस तुम्ही 10-10 किलो पोटॅश जर सोडलं तर त्याचा नक्कीच याच्या वजनवाढीमध्ये परिणाम होणार आहे, साईजमध्ये परिणाम होणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना अजून 1 महिना 1.5 महिना ठेवायचा आहे किंवा बेने प्लॉटसाठी पण चांगलंच आहे, तुम्ही आता जर बेनं लागवड खर्चासाठी पण चालतं आहे, इतर शेतकऱ्यांना देण्यासाठी पण चालतं आहे, कारण आले पिकाची साईज जी वाढते आणि वजन पण वाढतं आहे कंदाचं. तर आवर्जून 0050 सोडा. त्यासोबत तुम्ही कॅल्शियम नायट्रेट पण सोडू शकता आलटून पलटून 1-2 वेळेस, ज्याने आणखीन चांगला रिझल्ट येईल. म्हणजे जेणेकरून कॅल्शियम बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे कॅल्शियम नायट्रेट जे असतं आहे तर ते पण साईज मोठी करण्यासाठी किंवा स्किन लूज करण्यासाठी आपण वापरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.